नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरी राहावा, लक्ष्मी आपल्या घरी अगदी धावत यावी, तिचा वास आपल्या घरामध्ये सर्वांना लाभावा आणि आपल्यावरती तिचा आशीर्वाद मिळावा यासाठी अतिशय सोपा आणि अतिशय फलदायी असा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही अगदी उद्या म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारी केला तरी चालेल किंवा शुक्रवारी केला तरीही चालेल, पण हा उपाय तुम्ही नक्की करून पाहायचा आहे. कोणत्याही शुक्रवारी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय अतिशय सोपा आहे. यामुळे आपल्याला महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतोच, तसेच लक्ष्मीनारायण यांची कृपा आपल्यावरती कायम राहते. तर हा उपाय घराच्या उंबरठ्यावर करायचा आहे आणि अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे. चला तर मग जाणून घेऊया काय करावयाचं आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या सविताज कॉर्नर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये उंबरठा हे माता महालक्ष्मीचे प्रवेशद्वार मानले जाते. ज्या घराचा उंबरठा स्वच्छ आणि सुशोभित असतो तिथे लक्ष्मी अखंड निवास करते. त्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होऊन सुखसमृद्धीचे नवीन मार्ग मोकळे होतात. तर अशी ही अष्टलक्ष्मी प्रसन्न करण्याचा विशेष असा उपाय काय आहे ते जाणून घेऊयात. हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून नित्यकर्म उरकून घ्यायचे आहे. त्यानंतर उंबरठ्याचे लेपन करावयाचे आहे. प्रथम त्यासाठी थोडे गंगाजल घ्या. जर गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी घेऊन त्यात चिमूटभर हळद मिसळा. या हळदीच्या पाण्याने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याचे मनोभावे लेपन करा. हळद ही मांगल्याचे आणि लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यानंतर शुभचिन्हांची मांडणी करा. म्हणजेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून झाल्यानंतर उंबरठा सुकतो त्यावेळी दोन्ही कोपऱ्यात कुंकवाने किंवा रांगोळीने स्वस्तिक काढावे. स्वस्तिक हे विघ्नहर्ता गणपती आणि लक्ष्मीचे शुभचिन्ह आहे.
आता त्यानंतर अष्टलक्ष्मीचे आठ टिपके काढावयाचे आहेत. म्हणजेच उंबरठ्याच्या मध्यभागी रांगोळीने किंवा कुंकुवाने आठ टिपके काढा. हे आठ टिपके माता लक्ष्मीच्या अष्टस्वरूपाचे प्रतीक आहेत. अष्टस्वरूप म्हणजे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि ऐश्वर्यलक्ष्मी. तर अशा या अष्टस्वरूपाचे प्रतीक असणारे आठ टिपके आपण उंबऱ्यावरती काढावयाचे आहेत आणि त्याची विधिवत हळदी कुंकू, फुले, अक्षता घालून पूजा करावयाची आहे, नमस्कार करावयाचा आहे. आपल्याला हा उपाय केल्यामुळे काय फळ प्राप्त होईल तर लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहील. या उपायामुळे अष्टलक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करते आणि ती स्थिरावते. आर्थिक अडचणी दूर होतात. लक्ष्मीनारायण योगामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतात. अडकलेली सर्व कामे पूर्ण होतात. घरातील नकारात्मकता नष्ट होते. हळद आणि स्वस्तिकामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. तर तुम्ही हा छोटासा उपाय उद्या गुरुवारी म्हण किंवा शुक्रवारी किंवा जमेल त्या शुक्रवारी नक्की करून पाहायचा आहे आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक असा बदल तुम्हाला नक्कीच दिसून येईल. तर आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.